मंडळी नमस्कार. गेल्या अनेक दिवसापासून रखडलेल्या त्या धनगर समाजाच्या आरक्षणाची फाईल मंत्रालयात असून ही सकारात्मकतेची वाटचाल होत असल्याचं सध्या स्थितीत असलेल्या सत्तातील महायुतीचे सरकार आणि त्यामध्ये असलेले धनगर समाजाचे नेते हे महायुतीला पाठबळ देत असतात. त्यांच्या वतीने यावेळी धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे असा टाहो सुरू असून त्याकरिता त्या पद्धतीने महाराष्ट्र शासन तसेच सुप्रीम न्यायालयातून प्राप्त निकालानुसार या धनगर समाजाला एस टीचं आरक्षण मिळावं असं धनगर समाजाचे नेते गोपीचंदजी पडळकर यांनी प्रसारमाध्यमात आपलं मत मांडलं आहे. आणि त्यांनी असंही आवाहन केलं आहे की धनगर समाजाची जी ताकद आहे, जो हक्क आहे तो मिळवण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाजाची पुढाऱ्यांनी, नेत्यांनी व आंदोलकांनी वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करून आपला हक्क मागण्यासाठी वारंवार प्रशासनाला विनंती सुद्धा केल्या आहेत. आणि आज असलेल्या या महायुतीच्या माध्यमातून आपल्याला हा न्याय मिळत आहे, तरी धनगर समाजाने यात पुढाकार घ्यावा. सध्या प्रशासन हे जरी सकारात्मक असलं तरी आदिवासीचे नेते व प्रशासनात असलेले आदिवासीचे नेते हे या आरक्षणाला विरोध करीत आहेत. त्याकरिता धनगर समाजाची राज्यातील असलेली ताकद दाखवण्याकरिता येणाऱ्या तेवीस सप्टेंबरला संपूर्ण महाराष्ट्रात कोणत्याही समाज नेत्याने कुठल्याही गटाचा विचार न करता धनगर या समाजासाठी पुढे यावं असं आवाहन त्यांनी केलं आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना ते काय म्हणाले हे पाहू.
हे झालं का बाबा? अं, गोपी भाऊ, आज महत्वाची बैठक धनगर आरक्षणाबाबत अं, शंभूराजे देसाई यांच्या अखत्यारीत लावण्यात आलेली आहे. काय नेमकी तुमची मागणी असणार आहे आणि आरक्षण सरकार देईल असं तुम्हाला वाटतं का?
महाराष्ट्रातील धनगर समाजाची एस टी आरक्षण अंमलबजावणीची मागणी गेल्या काही अनेक वर्षांपासून राज्य सरकारकडे आहे. समाजाच्या वतीनं सातत्यानं वेगवेगळ्या नेतृत्वाखाली वेगवेगळी आंदोलनं राज्यभरामध्ये झालेली आहेत. तरीसुद्धा आज मी तुमच्यासमोर बोलतोय त्या दिनांकापर्यंत धनगर समाजाच्या एस टी आरक्षण अंमलबजावणीचा प्रश्न मिटला नाही.
राज्य सरकारकडं आम्ही सातत्यानं मागणी करतोय. दोन हजार एकोणीसला माननीय मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जे ॲफिडेव्हिट दिलं होतं हायकोर्टामध्ये की धनगड जमात राज्यामध्ये अस्तित्वात नाही आहे, ते धनगर आहेत. आणि आमच्या सगळ्या लोकांचं हेच म्हणणं होतं की धनगड राज्यात नाहीत, तिथं धनगर आहेत, आम्हाला एस टीचे दाखले देण्यास सुरू करा. आणि तेव्हापासून आत्तापर्यंत वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आम्ही लढाई लढतोय. हायकोर्टामध्ये ही लढाई ताकदीनं लढली गेली, परंतु तिथंसुद्धा आम्हाला अपयश आलं. धनगर जमातीच्या काही लोकांनी धनगडाचे दाखले काढण्यामुळं हायकोर्टानं आमची याचिका रद्द केली. आता राज्यभरातून मागणी अशी होते, राज्य सरकारनं जर मान्यच केलाय की या राज्यामध्ये धनगड नावाची जमात अस्तित्वात नाही, तीन वेळा शपथपत्रावरती लिहून दिलंय, तर तशा पद्धतीचा जी आर सरकारनं काढावा आणि महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या मुलाच्या हातामध्ये एस टीचा दाखला द्यावा. यासाठी गेल्या सहा महिन्यापासून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आंदोलनं सुरू आहेत. आता सध्या पंढरपूर आणि लातूरला गेल्या बारा दिवसापासून उपोषण सुरू आहे. समाजाची मागणी तीव्रतेनं वाढतीये. आम्ही सरकारकडे ही विनंती केली, काल समितीची बैठक झाली, रविवारी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत बैठक झाली, आज परत एक बैठक होते आणि आम्ही त्या बैठकीमध्ये कालच्या सगळी कागदपत्र ही सरकारकडे दिलेली आहेत की आदिवासी जमातीच्या आरक्षणाला कसलाही धक्का न लावता धनगर समाजाला आरक्षण देता येतंय. कारण मागच्या महिन्या दीड महिन्यापूर्वी सुप्रीम कोर्टानं सहा विरुद्ध एक या बेंचनं या देशातल्या एस सी आणि एस टी आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्यासाठी मान्यता दिलेली आहे आणि उपवर्गीकरण करण्याचे अधिकार हे राज्य सरकारनं दिलेले आहेत. आदिवासी जमातीच्या नेत्यांच्या मी गेल्या तीन चार दिवसांपासून वेगवेगळ्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल किंवा सोशल माध्यम असेल, त्यातून मी त्यांचे बाईट ऐकतोय. तर त्यांचं म्हणणं काय आहे की आदिवासीच्या आरक्षणाला धक्का न लावता जर महाराष्ट्रातल्या धनगर जमातीला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी केली तर आमचा कोणताही आक्षेप नाही. आणि तशीच मागणी आम्ही राज्य सरकारकडे केली की तुम्ही आम्हाला त्यांना ए करा, आम्हाला बी करा. असं म्हटल्यानंतर सुद्धा काही आमदार आदिवासी जमातीचे, काही नेते मंडळी सातत्यानं या विषयाच्या विरोधामध्ये बोलतायत, रस्त्यावरती उतरतायत, आंदोलन करतायत. सोमवारी त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी रेल रोको, रस्ता रोको, मुंबईला येणारं पाणी सुद्धा आम्ही अडवणार अशा पद्धतीनं भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून मी आज महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना विनंती करतोय की आता आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये आपली ताकद दाखवण्याची वेळ आलेली आहे. आदिवासी जमातीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण मागतोय, तरी सुद्धा राजकीय हेतून प्रेरित होऊन जर धनगर समाजाच्या आरक्षणाचा जी आर काढू नये यासाठी सरकारवरती कोणी दबाव आणत असेल आणि तर आपण शांत बसता कामा नये. अभी नहीं तो कभी नहीं. आता रात्र वैऱ्याची आहे. धनगर समाजाच्या सर्व लोकांना माझी विनंती आहे, तुम्ही कुठल्या पक्षात आहात, तुम्ही कुठल्या गटात आहात, तुम्ही कुणाला मानता हे सगळं बाजूला ठेवा आणि सोमवारी तेवीस तारखेला सकाळी अकरा वाजता महाराष्ट्रामध्ये मोठा रास्ता रोको करा. सरकारला पण कळालं पाहिजे की धनगर समाज कशा पद्धतीने एकवटलाय आणि ज्या पद्धतीनं आदिवासी जमातीचे नेते मंडळी हे कारण नसताना या सगळ्या विषयामध्ये राजकारण आणतायत त्यांनाही आपली ताकद कळेल. आणि
धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत गोपीचंद पडळकर जे सध्या सत्तेत आहे आणि सत्तेत असतानाही धनगर समाजाच्या हितासाठी आणि असलेल्या एस टी आरक्षणासाठी त्यांनी असलेल्या सरकार विरोधात उतरवण्याचा निर्णय घेतला आहे. प्रशासन आणि प्रशासनातील सत्ताकारण करणारे जे नेते आहेत त्यांनी धनगर समाजाला सकारात्मकतेची भूमिका दिली असली तरी प्रशासनातील अधिकाऱ्यांकडून दिलेल्या सूचनांबाबत अंमलबजावणी होत नाही. त्या त्या पाच जणांना देण्यात आलेलं धनगर जातीचं प्रमाणपत्र रद्द करण्याचे निर्देश देवेंद्र फडणवीस यांनी दिले असतील तरी तेथील अधिकारी हे त्याची कारवाई करत नाही. तर सध्या सत्तेत असलेले आदिवासीचे नेते हे सुद्धा धनगर समाजाच्या आरक्षणाला विरोध करत आहेत. यातही धनगर नेत्यांनी व जी समिती नियुक्त केली असून गेल्या रविवारपासून या समितीच्या माध्यमातून अनेक बैठका होत आहेत आणि या बैठकीला मुख्यमंत्र्यांनी सुद्धा होकार दिला असला तरी आदिवासी समाजाचं आरक्षण वेगळं ठेवता धनगर समाजाला जे एन टीचं आरक्षण आहे तितकंच आरक्षण या एस टी प्रवर्गातून अपेक्षित आहे. याकरिता मागील अनेक वेळा धनगर समाजाच्या नेत्यांनी पुढाकार घेतला आहे, तरी आदिवासी समाजाचे नेते जर धमकीची भाषा वापरत असतील आणि मुंबईसारख्या महानगरीला तोडफोड करण्याचे जर त्यांनी वटहुकूम काढला असेल तर धनगर समाजही मागं राहणार नाही. आणि अशा पद्धतीने गोपीनाथ पडळकर यांनी सर्व धनगर समाजातील समाज बांधवांना आवाहन केलं आहे की येणाऱ्या तेवीस सप्टेंबरला संपूर्ण महाराष्ट्रात रास्ता रोको करा, आपापल्या स्थानिक पातळीवर आंदोलने करा असा इशारा दिला आहे. तरी या आंदोलनाचा धनगर समाजाला होणारा फायदा हा निश्चित व्हावा असं मत धनगर समाजातील अनेक समाज बांधवांकडून ऐकावयास मिळत आहे. धन्यवाद.